वर्षा आणि राहुलचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं होतं. लग्नानंतर आई वडिलांचा निरोप घेऊन वर्षा तिच्या सासरी आली. सासरीही तिचे छान स्वागत करण्यात आले. आराम करण्यासाठी वर्षा तिच्या बेडरूममध्ये बसली होती, तेव्हा राहुलही मोठ्या उत्साहाने बेडरूममध्ये दाखल झाला. पण वर्षाची अवस्था बघून तो काळजीत पडला. वर्षा काही विचारात हरवून खिडकीतून बाहेर एकटक बघत होती आणि तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिचे ते पाणावलेले डोळे राहुलच्या नजरेतून काही सुटले नाहीत. तेव्हा राहुलने तिला विचारले, वर्षा, काय तू या लग्नामुळे खुश नाही का? कारण पाठवणी होऊन आता सहा तास उलटून गेलेत, तरीही तू अजून रडतच आहेस. यावर वर्षाने मान खाली केली आणि अश्रू पुसत म्हणाली की नाही, तसं काही नाहीये, ते तर सहजच थोडी आईबाबांची आठवण झाली म्हणून डोळ्यातून पाणी आलं. यावर राहुलने तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून तिचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि तिचे सांत्वन करत म्हणाला की आजपासून तू राठोड घराण्याची सून आणि माझी बायको आहेस. तू काही बोलण्याआधीच तुझ्या सर्व गरजा इथे पूर्ण केल्या जातील. या घरात तुला कधीच तुझ्या आई वडिलांच्या प्रेमाची उणीव भासणार नाही. त्यामुळे काळजी करू नको आणि आता शांतपणे झोप. आपण उद्या बोलूयात. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात सत्यनारायणाची पूजा होती. वर्षा घरात नवीन असल्याने कुटुंबातील सर्वजण तिची काळजी घेत तिच्या मागे पुढे करत होते. पण वर्षा शरीराने जरी तिथे असली तरी तिचं मन मात्र दुसरंच कुठेतरी हरवलं होतं. पूजेच्या वेळीही तिचं लक्ष नसल्यामुळे तिला पुन्हा पुन्हा हटकले जात होते. संपूर्ण दिवस ती घरात कोणाशीच बोलली नाही. तिच्या अशा वागण्यामुळे राहुल खूप काळजीत पडला होता. रात्रीच्या वेळी राहुल बेडरूममध्ये आला तेव्हा वर्षा आरशासमोर बसलेली होती. राहुल तिच्या मागे उभं राहून तिच्या सौंदर्याची स्तुती करत हळूहळू तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. पण वर्षा मात्र कोणताही प्रतिसाद न देता फक्त एखाद्या निर्जीव पुतळ्यासारखी बसून होती. त्यामुळे राहुललाही थोडा राग आला आणि तो चिडतच म्हणाला की वर्षा, नेमका तुझा प्रॉब्लेम काय आहे? इथे मी किती वेळेपासून वेड्यासारखा एकटाच तुझ्याशी बडबडतोय आणि तू आहे की दुसऱ्याच कोणत्या तरी विचारात हरवलेली आहेस. राहुलच्या आवाजाने वर्षा घाबरली आणि काही न बोलता तशीच बसून राहिली. राहुल तिचा अबोला बघून रागाने त्याच वेळी बंगल्याबाहेर निघून गेला. दोन दिवसानंतर वर्षाचा भाऊ आणि तिच्या माहेरचा एक नोकर राघव वर्षाला भेटायला आले. तेव्हा संधी बघून राघवने वर्षाला बेडरूममध्ये जाऊन गुपचूप एक पाकिट दिले. मग काही वेळाने भाऊ आणि राघव निघून जाताच वर्षाने बेडरूममध्ये जाऊन ते पाकिट उघडले आणि अधीरपणे त्यात ठेवलेल्या तिच्या प्रियकराच्या म्हणजेच विशालच्या चिठ्ठ्या वाचू लागली.
वर्षा एक एक चिठ्ठी वाचून वाचली गेलेली चिठ्ठी बेड खाली फेकत होती. तितक्यात अचानक राहुल बेडरूममध्ये आला आणि त्याची नजर खाली पडलेल्या त्या चिठ्ठ्यांवर पडली. तेव्हा राहुलने त्यातली एक चिठ्ठी उघडली आणि वाचू लागला. ती चिठ्ठी वाचून राहुलला सर्व हकीकत समजली. स्वतःच्याच विचारात हरवलेल्या वर्षाला राहुल केव्हा खोलीत आला हे कळलेच नाही. राहुलला चिठ्ठी वाचताना बघून ती खूप घाबरली होती. ती चिठ्ठी वाचून राहुलला राग अनावर झाला. त्याने वर्षाला खूप काही सुनावले आणि घरातून निघून जायला सांगितले. वर्षाला काय बोलावे ते काहीच सुचत नव्हते. राहुलच्या प्रश्नांवर तिच्याकडे काहीच उत्तर नव्हते. खरं तर राहुलच्या भावनांशी खेळण्याचा तिला काहीही अधिकार नव्हता. आत्ता कुठे वर्षाला आपल्या चुकीची जाणीव झाली होती. राहुल रागातच रूमच्या बाहेर निघून गेला आणि वर्षाने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतले. आता पुढे काय होणार या विचाराने ती घाबरली आणि रडू लागली. कारण ही गोष्ट वर्षाला माहिती होती की आता माहेरीही तिला कोणी स्वीकारणार नाही. आता रात्रीचे दहा वाजले होते. वर्षा आतुरतेने राहुलची वाट बघत होती, कारण तिला त्याची माफी मागायची इच्छा होती. ती वारंवार खिडकीतून बघत होती की राहुलची गाडी कधी येईल. तितक्यात एक गाडी बंगल्यासमोर उभी राहिली. राहुलचे काही मित्र त्याला आधाराने घरात आणत होते, कारण राहुलच्या एका हाताला फ्रॅक्चर होते आणि पायालाही थोडी जखम झाली होती. त्यामुळे तो स्वतःहून उभाही राहू शकत नव्हता. राहुलचे मित्र त्याला बेडरूममध्ये घेऊन आले तेव्हा कुटुंबातील सर्व लोक तिथे जमा झाले. राहुलची अशी अवस्था पाहून आईने त्याच्या मित्रांना विचारले की काय झालंय माझ्या मुलाला, कोणीतरी सांगा, मला भीती वाटते. यावर राहुलचे मित्र आईला म्हणाले, अहो आई, काही नाही, बस एक छोटासा ॲक्सिडेंट झालाय, त्यात एवढं घाबरण्यासारखं काही नाही. आता आपल्या राहुलचं नवीन लग्न झालंय म्हटलं तर होतं असं कधी कधी बायकोच्या आठवणीत. निदान आता या निमित्ताने तरी या दोघांना जास्त वेळ सोबत राहता येईल. आई, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. यावर आई थोडा चिडत म्हणाला, काय चांगल्यासाठी होतं? इथे माझ्या मुलाचा हात मोडलाय, त्याच्या पायाला जखमा झाल्यात आणि तुम्ही म्हणतायत की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. वर्षा, अगं दुसरा शर्ट आण, बघ किती रक्ताने माखलाय याचा शर्ट. यावर वर्षा हो आई म्हणत शर्ट घ्यायला कपाटाकडे वळली. तेवढ्यात राहुलचा एक मित्र म्हणाला की चला चला, आता सर्व खाली जाऊयात, राहुलची काही सेवा वहिनीलाही करू द्या. असे म्हणत राहुलचे मित्र आईला सोबत घेऊन खाली आले. वर्षा शर्ट घेऊन राहुलकडे आली, पण राहुलने तिच्याकडे बघताच तोंड फिरवले. त्याला तर वर्षाकडे बघण्याचीही इच्छा होत नव्हती आणि वर्षा त्याच्या फक्त एका कटाक्षासाठी आतुरली होती. ती हिंमत करून राहुलला म्हणाली, अहो माफ करा मला, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मला माहीत आहे की मी माफी मागण्याच्याही लायकीची नाहीये, पण प्लीज मला माझी चूक सुधारण्याची एकतरी संधी द्या. मला या जगात तुमच्याशिवाय आता कोणाचाही आधार नाहीये. यावर राहुल रागातच म्हणाला की या सर्व गोष्टी तू लग्नाआधीच मला सांगितल्या असत्या तर माझं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचलं असतं ना. त्यांचे हे बोलणे चालूच होते की तितक्यात वर्षाच्या सासूबाई पुन्हा एकदा बेडरूममध्ये आल्या आणि म्हणाल्या की तुम्ही लोक काय बोलत बसला आहात? राहुल, तू अजून शर्ट बदलला नाहीस आणि वर्षा तू पण काही कामाची नाहीस. आण तो शर्ट इकडे, मलाच बदलावे लागेल. वर्षा, तू जा आणि एक ग्लास हळदीचं दूध घेऊन ये. दुसऱ्या दिवशी वर्षा पुन्हा शर्ट घेऊन राहुलच्या समोर उभी राहिली. तेव्हा राहुल तिला म्हणाला की माझ्या मागे पुढे करण्याची तुला काहीच गरज नाहीये. तेवढ्यात बाहेरून आईचा आवाज ऐकू आला, अरे राहुल, लवकर शर्ट बदलून ये, तुला बघायला आपले शेजारी आले आहेत. तेव्हा वर्षा राहुलला म्हणाली की प्लीज घालून घ्या ना शर्ट. वर्षा राहुलच्या जवळ जायला कचरत होती, पण आता तिला आपली चूक सुधारायची होती. एक पत्नी आणि सुनेचे कर्तव्य तिला मनापासून निभवायचे होते. शेजारी बेडरूममध्ये राहुलला भेटायला आले. वर्षा सर्वांसाठी चहा नाश्ता घेऊन आली. तेव्हा ते शेजारी वर्षाच्या सासऱ्यांना म्हणाले की राठोड सर, किती सुशील सून मिळाली आहे तुम्हाला. यावर वर्षाचे सासरे म्हणाले की हो, ते तर आहेच. खरं तर वर्षा आमची सून नाही, मुलगीच आहे. वर्षा आता सर्वांसोबत छान मिळून मिसळून राहायची, परंतु राहुल आणि तिच्यामधील दुरावा संपत नव्हता. रात्रीचे एक वाजले होते. घरातील सर्व लोक झोपले होते, पण राहुलला काही केल्या झोप येत नव्हती. वर्षाही बेडवर पहुडली होती, पण तिच्याही डोळ्यात मात्र झोप नव्हती. वर्षा आता राहुलचे शर्ट बदलणे, त्याला जेवण भरवणे, स्पंजने त्याला वॉश करणे ही सर्व कामे करत होती, परंतु राहुलकडून तिला कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. काही दिवसातच राहुल बरा झाला. राहुलचा एक मित्र नागपूरला राहत होता. राहुलने त्याला विशालचा शोध घेण्यास सांगितले. विशाल वर्षाच्या शे घराशेजारीच भाड्याने राहत होता. त्याच्या काही कामानिमित्ताने तो काही दिवस पुण्याला आला होता. तेव्हाच वर्षा आणि विशालची भेट झाली आणि काही ना काही कारणाने ते एकमेकांशी भेटतच राहिले आणि त्यांची ही मैत्री केव्हा प्रेमात बदलली त्यांना कळलेच नाही. वर्षा नेहमी कोणत्या ना कोणत्या बहाण्याने त्याच्याकडे जात असे. वर्षाचे वडील रोज संध्याकाळी विशालसोबत फिरायला जात असत.
विशालही काही ना काही बहाणा करून वर्षाच्या घरी येऊन बसत असे. काही दिवस असेच चालू राहिले. मग एके दिवशी विशालने वर्षाच्या वडिलांकडे वर्षाची मागणी घातली होती. विशालचं बोलणं ऐकून सर्वप्रथम वर्षाच्या वडिलांनी विशालला घरातून हाकलले आणि मग कॉलनीतून बाहेर हाकलले आणि मग आपल्या जीवनातून. विशाल दुसऱ्या जातीचा होता, पण तो जर फॅमिली फ्रेंड बनू शकतो तर मग जावई का नाही? ही गोष्ट वर्षा आणि विशालला शेवटपर्यंत समजली नाही. विशाल लग्नाच्या दिवसापर्यंत त्याच शहरात वर्षाची वाट बघत राहिला आणि शेवटी नागपूरला परतला. ही सगळी माहिती राहुलने नोकर राघवकडून मिळवली होती. राहुलचे आई वडील काही दिवसांसाठी तीर्थयात्रेला निघून गेले. सोबत घरातील नोकरांनाही घेऊन गेले. आता वर्षा आणि राहुल शिवाय घरात कोणीही नव्हते. तरीही राहुलने कधीच वर्षावर हक्क गाजवला नाही आणि नाही तिच्या जवळ जाण्याचा कधी प्रयत्न केला. राहुलला वर्षा मनापासून आवडत होती, परंतु जेव्हा त्याला माहीत झाले की वर्षाचा आनंद त्याच्यासोबत नाही तर विशाल सोबत आहे, तर त्याने स्वतःला तिच्यापासून दूर केले. राहुल ऑफिसला जायला निघाला असता वर्षाने त्याला सांगितले की तुम्ही नाश्ता करून गेलात तर बरं होईल. मी आईसारखं काही बनवू शकत नाही, पण मी प्रयत्न केला आहे. तुम्ही मला नाराज करणार नाही अशी अपेक्षा आहे. यावर राहुल काहीच न बोलता शांतपणे नाश्ता करू लागला. तेव्हा वर्षा म्हणाली की मी रात्रीच्या जेवणासाठी तुमची वाट बघेन. वर्षा हळूहळू राहुलचे मन जिंकण्याचा प्रयत्न करत होती आणि नशिबाने पण त्यांना जवळ येण्याची खूपच संधी दिली. पण राहुलने वर्षाला नेहमी स्वतःपासून दूरच ठेवले. वर्षाने लग्न करून एक चूक केली होती, पण राहुलला आता दुसरी चूक करायची नव्हती. म्हणून काही दिवसानंतर राहुल वर्षाला घेऊन नागपूरला पोहोचला. नागपूरचे नाव ऐकताच वर्षा गोंधळात पडली. दोघंही एका हॉटेलमध्ये उतरले, पण राहुलने दोघांसाठीही वेगवेगळी खोली बुक केली होती. रात्रीचे बारा वाजले होते. वर्षा तिच्या रूममध्ये अस्वस्थपणे बसली होती. राहुलने तिला इथे का आणले आहे हे तिला कळतच नव्हते. वर्षा राहुलशी बोलताना नेहमी घाबरत असे. राहुलशी बोलण्याची तिच्यात हिंमत नव्हती, पण अस्वस्थतेमुळे वर्षाला झोपच येत नव्हती. शेवटी न राहवून तिने राहुलच्या रूमचा दरवाजा वाजवला. राहुलने दार उघडले आणि वर्षाला असे पाहून त्याने विचारले की काय झाले, एवढ्या रात्री तू इथे, अजून झोपली नाहीस का? यावर वर्षा म्हणाली, तुमची काही हरकत नसेल तर मी आत येऊ शकते का? यावर राहुलने होकारार्थी मान हलवली. वर्षाने आत येऊन राहुलला विचारले, मला कळेल का की आपण नागपूरला का आलो आहोत? यावर राहुल म्हणाला, विशालला भेटायला. तू विशालसोबत जास्त खुश राहशील. यावर वर्षा आज जरा चिडूनच म्हणाली, माझा आनंद कोणासोबत आहे याचा निर्णय तुम्ही कसं काय घेतला? स्त्रियांचे निर्णय नेहमी पुरुषच का घेतात?
यावर राहुल म्हणाला, कारण स्त्री स्वतः आपल्या आयुष्याचे निर्णय घेऊ शकत नाही. तुझं लग्नाआधी विशालवर प्रेम होतं तर तू विशालसोबत पळून जायला हवं होतं आणि तसा निर्णय तुला घेता आला नाही तर निदान लग्नानंतर तू त्याला पूर्णपणे विसरायला हवं होतं. पण यातील एकही निर्णय तू घेऊ शकली नाहीस. एखाद्या मुलीने कोणाच्या दबावाखाली राहून संपूर्ण आयुष्य माझ्यासोबत व्यतीत करावे हे मला मान्य नाही. तुला तुझ्या माहेरी जायचं नाहीये, त्यामुळे मी तुला विशालकडे पाठवत आहे. यावर आज वर्षा जरा हिंमत करूनच म्हणाली की मी कोणाच्या दबावात नाही किंवा मी तुम्हाला घाबरतही नाही, पण माझ्यामुळे तुम्हाला जो त्रास झाला आहे त्यामुळे मला स्वतःचीच लाज वाटते. एखाद्या मुलीसाठी एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत राहणे किती कठीण असते जेव्हा तिला ती व्यक्ती आवडत नाही, हे तुम्हाला नाही कळणार. बहुतेक तुम्हाला माझ्यासारख्या उन्हाळ मुलीसोबत आपले आयुष्य घालवायचेच नाहीये, पण मला माझ्या जीवनसाथीच्या रूपात तुम्हालाच बघायला आवडेल. विशालवर माझे प्रेम होते, पण तो जीवनसाथीच्या रूपात कसा असेल हे मला माहीत नाही. त्याच्यासोबत माझं काय भविष्य असेल हेही मला माहीत नाही. पण राठोड कुटुंबासारखे कुटुंब मला दुसरे कुठलेही मिळणार नाही. वर्षाचे बोलणे ऐकून राहुल चकित होत म्हणाला, वर्षा तू पूर्ण शुद्धीत तर आहेस ना? यावर वर्षा म्हणाली, हो मी पूर्ण शुद्धीत आहे आणि आज पहिल्यांदाच माझ्या मनातील गोष्ट तुमच्याशी बोलते. जर मी तुमच्यासोबत राहिले तर मला माझ्या माहेरचे प्रेमही मिळत राहील. नेहमी आपल्या इच्छेनुसारच सर्व आपल्या आयुष्यात घडतेच असे नाही. माझ्या वडिलांनी मोठ्या विश्वासाने माझा हात तुमच्या हातात दिला आहे आणि बाबांचा हा निर्णय कधीच चुकीचा ठरू शकत नाही या गोष्टीवर माझा विश्वास आहे. विशाल हा फक्त माझ्या घराशेजारी राहत होता. त्याची फॅमिली, बिझनेस, मित्र याबाबत मला काहीही माहिती नाही. मला नाही माहीत की मी त्याच्या मागे इतकी वेडी का झाले होते. खरं तर लग्न करण्यासाठी मुलाचे घराणे, उत्पन्नाची साधने या गोष्टीही महत्त्वाच्या असतात आणि तुमच्यासोबत राहिल्यानंतर तुमच्या चांगल्या गोष्टींनी माझे मन जिंकले आहे, त्यामुळे मला तुम्ही आवडू लागला आहात. वर्षाचे हे बोलणे ऐकून राहुल खूप खुश झाला आणि तिला जवळ ओढत म्हणाला की मग याचा अर्थ आता आपल्याला पुन्हा पुण्याला जावे लागेल. यावर वर्षा हळूच म्हणाली, हो नक्कीच, मला मिसेस राठोड बनल्याचा पूर्ण अभिमान आहे. असे म्हणत दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवून जातात. मग दुसऱ्या दिवशी दोघेही आनंदाने नवरा बायको म्हणून आपल्या घरी परततात. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.